शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय राठोड यांची मंत्रिपदी वर्णी लागावी यासाठी अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांच्या चरणी साकडं घालण्यात आलं आहे.
शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार तथा बंजारा समाजाचे सुपुत्र संजय राठोड यांची महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागावी यासाठी अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या चरणी साकडं घालण्यात आलं. याप्रसंगी टायगर ग्रुपच्या अध्यक्षा कविता चव्हाण, श्रीमंत चव्हाण, राष्ट्रीय बंजारा परिषद युवा प्रदेशाध्यक्ष युवराज चव्हाण, ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष बाबू जाधव, विनोद राठोड, प्रमोद खटके आदींनी श्री स्वामी समर्थ मंदिरात महाआरती करून श्री स्वामी समर्थ महाराजांना साकडं घातलं. बंजारा समाजाच्या प्रश्नांसाठी नेहमीच पुढाकार घेऊन समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि गोरगरिबांना मदतीचा हात देऊन समाजाला उन्नतीच्या वाटचालीकडं नेणारं नेतृत्व म्हणून संजय राठोड यांची ख्याती आहे. त्यामुळं त्यांना येत्या चौदा डिसेंबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून संधी मिळावी असं साकडं श्री स्वामी समर्थांच्या चरणी घालण्यात आलं. याबाबत अधिक माहिती कविता चव्हाण, श्रीमंत चव्हाण, युवराज चव्हाण यांनी दिली.
बंजारा समाजाचे नेते, समस्त बंजारा समाजाचे आधारवाड आदरणीय संजय भाऊ राठोड यांना मंत्रीपद मंत्रिमंडळात स्थान मिळावं यासाठी आज श्रीमंतराजे चव्हाण, युवराज भैया राठोड, राजू भाऊ, प्रमोद खटके यांच्या आमच्या समस्त बंजारा समाजाकडून स्वामी समर्थांना साकडं घालण्यात आली की देवा की आमच्या समाजाचे जे नेते मंडळी आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जे लमाण समाजाचं जे कैवारी असेल आदरणीय संजय भाऊ राठोड यांना मंत्रिपदामध्ये स्थान मिळावं मंत्रिमंडळामध्ये, यांच्यासाठी आज स्वामी समर्थ यांना साकडं घालण्यात आली.
आमचे बंजारा समाजाचे हृदय सम्राट संजय भाऊ राठोड साहेब यांना मंत्रिपद मिळावं म्हणून कविताताई, श्रीमंत भाऊ आणि आमचे सर्व ग्रुप जण इथे येऊन स्वामी समर्थ महाराजांना काही बी करून संजय भाऊ राठोड साहेबांना मंत्रिपद मिळावं म्हणून देवाला आज आम्ही साकडे घातलेलं आहे. दीड कोटी बंजारा समाज संजय भाऊ राठोड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आहेत. आजपर्यंत प्रत्येकजण प्रत्येक तांड्या तांड्यातून सर्वजण संजय भाऊ राठोड साहेबांना मंत्रिपदात घ्यावं हे मागणी करण्यासाठी प्रत्येकजण प्रत्येक देवासमोर जाऊन साकडे घालत आहे.
आज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ येथे बंजारा समाजाचे नेते माननीय संजयभाऊ राठोड यांना येत्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद मिळावं यासाठी आमच्यातर्फे साकडं घालण्यात आलेलं आहे, जेणेकरून महाराष्ट्र सम राज्यामध्ये जवळपास दीड कोटी समाज आहे, त्यांचे जे विकास कामं आहेत, त्यांचे जे समस्या आहेत ते त्यांनी मंत्रिमंडळामध्ये मांडावं, त्या पूर्ण करून घ्यावं. आता श्री स्वामी स- समर्थांनी आम्ही एवढंच प्रार्थना करतो की माननीय फडणवीस साहेबांनी आमची जी मागणी आहे ती मान्य करावी आणि माननीय संजयभाऊ राठोड यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान द्यावं.